हाय, नमस्कार, मी मयुरी. तर व्हिडिओ काढणं काढायचा मुद्दा म्हणजे असं आहे, तर एकाची मला कमेंट आली, वाईट कमेंट येतात म्हणून व्हिडिओ बनवू नका. तू कोण सांगणार मला व्हिडिओ बनवू नका? तुझा काय संबंध मला सांगण्याचं व्हिडिओ बनवू नका म्हणून? तो माझ माझा प्रश्न माझा प्रश्न आहे, माझी पर्सनल लाईफ आहे, मी बघेन काय करायचं, व्हिडिओ काढायचे नाही काढायचे ते माझा प्रश्न आहे, ते मी बघेन. तू नको शिकव मला व्हिडिओ काढायचे नाही काढायचे, समजलं का? आणि असं नाही असं तरी कुत्रे भुंकतच असतात, चांगलं झालं तरी कुत्रे भुंकतात आणि वाईट झालं तरी कुत्रे भुंकतात. त्यामुळे मी अजिबात कुणाकडे लक्ष देत नाही. मला कुणा कुणाकडे लक्ष द्यायची गरज नाही. मला पुढे जायचं आहे. तुम्ही लोकं मागे पाय खेच मागे पाय खेचणारी आहेत. मला मागे राहायचं नाही, मला पुढे जायचं आहे. हसणारे भरपूर आहेत, पोचणारा कोण नाही. हसणारे देणार आहेत का उद्या? कोणी देणार नाही. मला पुढे जायचा प्रयत्न करायचा आहे, मागे नाही यायचं आहे. हसणाऱ्यांक जा बरं मागायला चार पैसे, बघ देतील का? नाहीच म्हणतील की. आजकाल सुट्टे पैसे द्यायला रिकाम कोण तयार होत नाही. हां, आणि तुम्ही मला शिकवता का व्हिडिओ बनवू नका, व्हिडिओ का? आम्ही तुम्हाला काय सांगतो का हे करू नका ते करू नका? तुमचं काय अधिकार सांगण्याचा व्हिडिओ बनवू नका म्हणून? तू कोण सांगणार रे मला व्हिडिओ बनवू नको म्हणून? तुझं मी ऐकणार आहे का व्हिडिओ बनवू नको म्हणून? आम्ही तर काय वाईट तर व्हिडिओ बनवत नाही ना. व्हिडिओ आहेत माझे चांगलेच व्हिडिओ आहेत. शरीर प्रदर्शन प्र प्रदर्शन नाही करत ना आम्ही व्हिडिओ बनवून. आणि मी जे काय करते ना माझ्या मुलांसाठी करत असते, वाईट तर नाही करते काय. जे करते ते चांगलंच करते. नालायकानो, वाईट कमेंट करताना दहा वेळा विचार करा, कुणाला वाईट कमेंट करतो, काय वाईट कमेंट करतो. आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओच्या खाली वाईट कमेंट करताना व्हिडिओच्या वाईट खाली वाईट कमेंट करता, तुम्ही तुम्ही डोक्यात जरा कमीच आहे. व्हिडिओच्या खाली वाईट कमेंट करता. अरे जेव्हा व्हिडिओच्या खाली वाईट कमेंट करता ना, तुमच्यापर्यंत पत तुमचा पत्ता मिळालेला असतो मला, आम्हाला, समजलं का? कुठल्याही यूट्यूबवाल्यांना तुमचा पत्ता मिळाला असतो. तुम्हाला घरात घुसून मारायला पण वेळ लागणार नाही <coughs> तुम्हाला शोधून काढायला. लक्षात ठेवा. काय तुमच्यासारखी एवढी आमची नीच ही नाही आहे. तर लायकीत राहा. व्हिडिओ काढायचं नाही, हे करायचं नाही, तुमच्या सांगण्यावरून आम्ही नाचायचं का तुमच्या तालावरती? मागं भुंकणाऱ्या कुत्र्याला मी हे करत नाही, विचारत नाही. त्यांच्यात दम असेल ना त्यांनी पुढे येऊन भुंकायचं, मागून नाही भुंकायचं. माझ्या दम असेल तर पुढं भुंका, मग ती कोणी असू दे, कोणी असू दे, मला काही घेणं देणं नाही. आम्ही कुणाचे पाच पन्नास खात नाही आहे. मी माझ्या मुलांना घेऊन संघर्ष करते, मी कुणाचं पाच पन्नास खात नाही आहे.
व्हिडिओ केले तरी तुमचं तुमच्या पोटात दुखतं, चांगलं केलं तरी पोटात दुखतं, वाईट केलं तरी पोटात दुखतो, पुढे गेलं तरी तुम्हाला बघवत नाही, मागं असलं तरी बघवत नाही. म्हणजे काय? तुम्ही सांगाल तुमच्या तालावर नाचायचं का आम्ही? हां, अरे तुम्हाला जर चांगलं बोलता येत नाही तर वाईट का बोलता लोकांना? चांगला सल्ला द्या, वाईट देऊ नका कुणाला. माझ्या लेकरांना, माझ्या मुलांना काय तुमच्या दरवाजात आणून नाही टाकलं मी कुणाच्या बोलणाऱ्यांच्या. आणि एक गोष्ट आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण टाकले, तर बोलणाऱ्याचं मारणाऱ्याचा हात धरू शकतो पण बोलणाऱ्याचं तोंड धरू शकत नाही, ते खरं आहे. मला काय बोलावं असल्या लोकांना काहीच कळत नाही बघा. असली नीच वृत्तीची माणसं आहेत ना, बापरे बापरे बापरे. कावी झालेल्या माणसाला अख्खं जग पिवतं, त्याला वाटतं मी आहे तसं, म्हणून समोरची व्यक्ती पण तशीच आहे. लोकं चांगल्याला पण हसतात आणि वाईटला पण हसतात, आणि आम्ही काहीच वाईट करत नाही. मी माझ्या दोन्ही लेकरांना घेऊन घरात घरी असते आणि माझी दोन लेकरं, माझ्या लेकरांचं शिक्षण पाणी हेच माझं हे ध्येय आहे, दुसरं काही नाही माझं कोणा वाईट. मी कोणाचं कोणाजवळ बसत नाही, उठत नाही, काय नाही, मला काही कोणाचं घेणं देणं पडलं नाही बरं का. फक्त माझ्या मुलांना लहानाचं मोठं करून पुढं शिकवायचं आहे, हाच माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे, दुसरं काही माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे. कोणी काय करू दे, कोणी काय कुठं जाऊ दे, काय मला काही घेणं देणं पडलं नाही. आणि कोणी वाईट कमेंट केलं तरी मला काहीच फरक पडत नाही. ज्या तुम्ही काय वाईट कमेंट करता ते तुमचे संस्कार दाखवता आणि ते तुमच्या घरच्यांना वाईट कमेंट करता, मला नाही, समजलं का? आणि ते तुम्हाला लागू आहेत ते वाईट कमेंट, मला नाही लागू होत. आम्ही कुणाचं पाच पन्नास खाल्ले नाही आहे आतापर्यंत, आम्ही खाल्ले नाही आहेत, आम्ही कोणाचे पाच पन्नास लुबाडले नाही आहेत. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. Bye bye. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा.